संकल्प करतो की मी माझ्यामधल्या
मी माझ्यामधल्या कौशल्यपूर्ण गुणांचा वापर
कौशल्यपूर्ण गुणांचा वापर
जनहितार्थ कार्यासाठी करेन.
जनहितार्थ कार्यासाठी करेल.
मी नेहमी समताभाव प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करेन.
मी नेहमी समताभाव प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करेल.
मी कोणताही भेदभाव करणार नाही.
मी कोणताही भेदभाव करणार नाही.
मी सशक्त क्रियाशील व्यक्ती म्हणून
मी सशक्त क्रियाशील व्यक्ती म्हणून माझा प्रभाव समाजात
माझा प्रभाव समाजात कायमस्वरूपी राहील.
कायमस्वरूपी राहील.
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मला मिळालेल्या माझ्या अनुभवरूपी शिक्षणाचा फायदा मी नवीन ध्येय, नवसंशोधन, तत्वज्ञान, समाजहित जोपासण्यासाठी करेन.
मला मिळालेल्या माझ्या अनुभवरूपी शिक्षणाचा फायदा मी नवीन ध्येय, नवसंशोधन, तत्वज्ञान, समाजहित जोपासण्यासाठी करेल.
मला मिळालेल्या प्रतिकात्मक शक्तीच्या माध्यमातून
मला मिळालेल्या प्रतिकात्मक शक्तीच्या माध्यमातून मी क्रियाशील, गुणवत्तापूर्ण काम करीत असताना मी नेहमी खुश, आनंदमय वातावरण निर्माण व्हावे
मी क्रियाशील, गुणवत्तापूर्ण काम करीत असताना मी नेहमी खुश, आनंदमय वातावरण निर्माण व्हावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी वचनबद्ध राहून मी माझ्यात विचारशील संकल्पना
मी वचनबद्ध राहून मी माझ्या विचारशील संकल्पना सोबत
सोबत प्रामाणिक राहण्याचा दृढ निश्चय करीत आहो.
प्रामाणिक राहण्याचा दृढ निश्चय करीत आहो.
शिवाजी महाराजांच्या करुणामय विचारांनी संपूर्ण भारत देश पल्लवित हो.
शिवाजी महाराजांच्या करुणामय विचारांनी संपूर्ण भारत देश पल्लवित हो.
यासाठी मी माझ्या बुद्धी, ज्ञान, विवेक, चेतना, प्रज्ञेच्या तेजाने दिवस रात्र निरंतर समताभाव, मानवतावाद व भेदाभेद नष्ट करण्यासाठी
यासाठी मी माझ्या बुद्धी, ज्ञान, विवेक, चेतना, प्रज्ञेच्या तेजाने दिवस रात्र निरंतर समताभाव, मानवतावाद व भेदाभेद नष्ट करण्यासाठी मी माझी ऊर्जा शक्ती समाज कार्यासाठी
मी माझी ऊर्जा शक्ती समाज कार्यासाठी सदैव देत राहील.